हाय गाईज, हाय गाईज, तुम्हाला
सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांचं स्वागत आहे. आता ब्लॉ ब्लॉगला कंट्रो सुरुवात आता सुरू आजपासून चालू करणार आहे आम्ही ब्लॉग.
आपल्या ब्लॉगला सुरुवात
हा आता आजचा दुसरा दिवस आहे माझा.
आपल्या व्हिडिओ सुरुवात राहा.
आता दुसरा दिवस आहे. इकडे पालखी आहे. आता थोड्या टायमात निघणार आहे. नाही, एकविरेचा मुकुट आहे.
पोरांची तयारी होता ते
आता पो पोरांची तयारी होते ना आता.
चला दाखवतो कोण कोण उठले आमच्या गावातला.
मित्रांनो, पालखीचा तुम्हाला दर्शन करवतो. आता पालखीच्या जवळ चाललेलो आहे आम्ही.
चला पालखी दाखवतो.
आता पालखी दाखवतो थोड्या टायमात.
फिरो.
त्याच्या गेल्या तुला प्रोटेक्टला रे प्रोटेक्टला थ्री एक्स वन एक्स लागेल.
खाली हो.
अरे देवीदास टोकडे.
आम्ही आता
आलं तुम्ही काय
कुठं या?
एक पण
अरे अंधार पडल तिकडे.
एक
पालखीचं दर्शन झालेलं आहे. आता मित्रांना दाखवतो आता.
समजा पळाला पळाला कोटला टाकून पळाला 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 कोटला टाकून पळाला.
पळाला पळाला कोटला टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शरीर नदीला पूर आला, पाणी आलं गळाला.
नदीला पूर आला, पाणी आलं गळाला.
शरीर नदीला पूर आला, पाणी आलं गळाला.
नदीला पूर आला, पाणी आलं गळाला.
संभाजींचं नाव घेता उदयभान पळाला.
संभाजीचं नाव घेता उदयभान पळाला.
संभाजींचं नाव घेता उदयभान पळाला.
संभाजीचं नाव घेता उदय भान पळाला.
ए पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
ए पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
ओ संभाजींचं नाव घेता उदयभान पळाला.
संभाजीचं नाव घेता उदय भान पळाला.
ओ संभाजींचं नाव घेता उदयभान पळाला.
संभाजीचं नाव घेता उदय भान पळाला. ज्ञानदेव तुकाराम.
की निघणार आहे थोड्या टायमान. आता आम्ही पण निघू. पालखी निघलेले आहे.
हे बड्डे का तुझा?
हॅलो.
लाईटी लाईटीचं खांबे बघ तिथे.
हाय गाईज, आता पोचलेले आहे आता चहाच्या ठिकाणी आता.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे
मातरम मातरम. एकविरा माते की जय, एकविरा माते. ले आता बस. आता बनिदा भेटलेला आहे. हे बघ, कसं वाटतो बनिदा?
बनिताचं वन सेट पाय असं जरासं हे झालंय म्हणून जरा एक सिक्युरिटी घेतलं हातात बॉडी बिल्डर.
हा. आता मित्र पण जोरीला भेटलेला आहे.
ईश्वर.
विसरदा.
ईश्वर नाव बघ. भगवान म्हणा असं गाडी गाडी असं.
प्रश्न विचार.
वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, बघतील वाटेना चिली ना पिली, बघतील वाटेना चिली ना पिली. हे वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, बघतील वाटेना चिली ना पिली. अरे जाऊन डोंगराला आईची जाऊन बंदराला, ए चल चल नखवा, चल चल नखवा आईचे पडलाय सपना कुणाचा ग पडलाय.
आता सनी संते भेटलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला?
मज्जा, एकदा मजा. तुला भेटून पण बरं वाटलं मला, खूप दिवसात भेटला सो.
आपले व्हिडिओ कसे चालले?
एक नंबर भाई, एक नंबर नंबर आहे. माझ्या भाईच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, आवडलं तर नक्की शेअर करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.